महाराष्ट्र सरकारने अंधश्रद्धा निर्मूलन कायदा बनवला आहे आणि या कायद्याअंतर्गत कुठलीही अघोरी विद्या करता येत नाही. अशा प्रकारचा कायदा जर झालं तर कारवाई होते. अनेक कारवाया झालेल्या आहेत आणि यापूर्वी राजकारण्यांनी म्हणजे अशोक चव्हाण यांनी सत्य साईबाबा यांना वर्षा बंगल्यावर आल्यानंतर त्याचीही चर्चा झाली. नंतर अनेक एकनाथ शिंदे यांनी काही विद्या केली का असे आरोप जे आहेत संजय राऊत यांनी केले. आज नवीन आरोप झालेला आहे तो भरत गोगावले, मंत्री भरत गोगावले यांच्यावर आणि सूरज चव्हाण आज दिवसभर चर्चेमध्ये आहेत. सूरज चव्हाण यांनी हे ट्विट केलं. या ट्विटमध्ये भरत गोगावले पूजा करताना पाहायला मिळतात. समोर एक साधू किंवा कोणीतरी विद्या करणारा आहे, तो काळे कपडे घालून बसलेला आहे. या ट्विटच्या मागे नेमकं काय आहे आणि काय मागणी आहे सूरज चव्हाण यांची? सूरजजी, तुमची सहयोगी पार्टी आहे आणि तुमच्या सरकारच्या मंत्र्यावर तुम्ही हे व्हिडिओ केला, काय म्हणायचे व्हिडिओ?
खरं तर मी जो व्हिडिओ टाकला आहे तो एक महाराष्ट्राचा नागरिक या नात्याने तो मी व्हिडिओ टाकलेला आहे. कुठलाही सहयोगी पक्षातला मंत्री अडचणीत यावा या उद्देशाने टाकलेला नाही. तर हे महाराष्ट्र संविधानावर चालणारं राज्य आहे, पुरोगामी विचारावर चालणारं राज्य आहे आणि या राज्यामध्ये संविधानिक पदावर बसून एक व्यक्ती कायद्यानुसार जो गुन्हा आहे अघोरी विद्याचा, त्या विद्येचा त्या ठिकाणी उपयोग करताना दिसतोय आणि अशा पद्धतीचा गुन्हा असताना सुद्धा संविधानिक पदावर राहून ते करतात. त्याबद्दल कुठंतरी मला वाटलं की हे आपण चुकीचं घडतंय आणि या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे, म्हणून तो व्हिडिओ मी त्या ठिकाणी पोस्ट केलेला आहे. माझा उद्देश,
कुठून मिळाला हा व्हिडिओ, कुणी पाठवला?
जसे तुमचे सूत्र असतात तसे आमचेही काही सूत्र असतात. आम्हाला सूत्राच्या माध्यमातून तो व्हिडिओ भेटला, त्याची मी माहिती घेतली. त्यावेळेस हा अलीकडच्याच काळातला तो व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की ते जे बाबा आहेत ते बाबा कुठल्या मंदिरात पूजा करणारे पुजारी तर वाटत नाहीत. त्यांच्या आजूबाजूचे जे साहित्य आहे ते देवाच्या पूजेचं साहित्य नाही आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येते ती कुठली तरी विद्या आहे. त्या विद्येच्या माध्यमातनं वेगवेगळ्या काय काय करतात ते तेच सांगू शकतात ज्या लोकांनी हे अवलंब केलेला आहे.
तुमच्या सूत्रांनी नेमकं काय सांगितलं, म्हणजे त्या दिवशी काय झालं, कुठला दिवस होता आणि कशासाठी झालं?
हे अलीकडच्याच काळात घडलेली घटना आहे. माझ्या सूत्रांनी मला हेच सांगितलं की त्या ठिकाणी पालकमंत्री पदासाठी त्यांनी अशी पूजा घातली होती. त्या पूजेच्या माध्यमातनं पालकमंत्रीपद भेटावं अशा पद्धतीचं त्यांचं त्या बाबांकडे घराणं मांडलं, मग त्या बाबांनी पूजा मांडली आणि तो तिथला सगळा हा प्रसंग त्यांनी मला सांगितला. त्यानंतर मला कुठंतरी वाटलं की भरत गोगावले साहेबांनी त्या बाबावर जेवढा विश्वास दाखवला आहे त्याच्यातला अर्धा विश्वास शिंदे साहेबावर जरी दाखवला असता तर त्यांना पालकमंत्रीपद भेटलं असतं. अशा पूजा करून पालकमंत्रीपद भेटत नसतं. तर आपण आपल्या ज्या पक्षात काम करतो त्या नेतृत्वावर विश्वास ठेवल्याच्या नंतर ते पद भेटत असतं. त्यांनी ते विश्वास दाखवायला पाहिजे होता. परंतु संविधानिक पदावर बसून अशा एखाद्या कायद्याचं उल्लंघन करणं त्या व्यक्तीला शोभत नाही. त्यांनी मला वाटतं याबाबत शिंदेसाहेब योग्य तो विचार त्याच्या बाबतीत करतील आणि योग्य ती कारवाई करतील अपेक्षा आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही अमावस्येला काही पूजा अर्चा करतात किंवा विद्या करतात असा आरोप <clears throat> uddhav thackeray गटाच्या संजय राऊत यांनी केला.
बघा, कोण आरोप करणं वेगळी गोष्ट आहे, प्रत्यक्षात एखादी व्यक्ती तुमच्याकडे त्या व्यक्तीबद्दल पुरावा असणं वेगळी गोष्ट आहे. भरत गोगावले यांच्या विरोधात स्पष्टपणे पुरावा दिसतोय, त्यामध्ये ते पूजा करताना दिसत आहेत, तर मला वाटतं याच्या आधारावरती कारवाई झालीवरती आरोप प्रत्यारोप राजकारणामध्ये होतच असतात, त्या आरोपामध्ये किती तथ्य हे पाहिलं पाहिजे, परंतु स्पष्टपणे समोर दिसलेल्या व्हिडिओमध्ये ते दिसतंय, तर मला वाटतं त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
पण आदिती तटकरे यांनी पालकमंत्री पदाची मागणी केली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसने पालकमंत्र्याची पदाची मागणी केली आहे, भरत गोगावलेंना पालकमंत्री व्हायचं, त्याच्यातून हा वाद आहे.
पहिली गोष्ट तरी ज्या दिवशी पालकमंत्री पदाचा तिढा निर्माण झाला त्या दिवसापासून राष्ट्रवादी congress पक्षाची भूमिका ही हेच राहिलेली आहे की महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो निर्णय राष्ट्रवादी congress पक्षाला मान्य असेल. त्यामुळं आमच्याकडनं कधी एक मित्र पक्षाला वरती खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी केली गेलेली नाही. मित्राचा धर्म पाळण्याचं काम राष्ट्रवादी congress पक्षाकडनं केलं गेलंय, परंतु वारंवार शिंदे गटाकडनं मात्र एक युतीचा धर्म न पाळण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आमच्या पक्षाच्या नेत्यावरती खालच्या पातळीवर जाऊन, वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आत्ताचं जे व्हिडिओ समोर आलेला तो त्या ह्या घटनेमुळं नाही आलेला, तर मला कुठंतरी वाटलं की या महाराष्ट्राचा नागरिक या नात्यानं पुरोगामी महाराष्ट्राची प्रतिमा खराब होते आणि अशा पद्धतीची प्रतिमा खराब होत असताना संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं ती होते, कुठंतरी याच्यावरती आवाज उठवला पाहिजे, म्हणून मी तो आवाज उठवलेला आहे.
सूरजजी, एक महत्त्वाचं आहे की तुम्ही एका मोठ्या पक्षाच्या पदावर तुम्ही आहात, हा व्हिडिओ तुम्ही पोलिसांकडे द्यायला पाहिजे, तो ट्विट करून त्यांच्यावर कारवाई होईल अशी शक्यता वाटते तुम्हाला?
नक्कीच मला वाटतंय अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांचाही मला फोन आला होता, त्यांनी माझ्याकडनं माहिती घेतली, तेही लोक याच्यामध्ये कारवाई करतायत किंवा पाऊल टाकतायत. जर तसं नाही झालं तर आम्हीही तशा पद्धतीचे पुढचं पाऊल उचलू. बघा, काही गोष्टी समोर येणं खूप महत्त्वाचं आहे. कारवाई तर त्याच्यावरती नक्कीच होईल, कारण आम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावरती विश्वास आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यावरती विश्वास आहे. ही लोक पुरोगामी विचारांची लोक आहेत, विज्ञानवादी लोक आहेत, त्यामुळं आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत आणि अशा चुकीच्या प्रथेला ते पाठीशी घालणार नाहीत हा विश्वास पण आहे.
तुमचे संबंध जे आहेत पक्षाचे ते तुटणार नाही?
हे बघा, नेहमीच राष्ट्रवादी congress पक्षानं युतीचा धर्म, मित्रधर्म पाळण्याचं काम केलेलं आहे. काही लोकांनी अनेक वेळा युती धर्म न पाळण्याचं काम केलेलं आहे. ज्या त्यावेळी ज्यावेळेस आमच्यावरती ते बोट दाखवतील त्यावेळेस आमच्याकडे त्यांना दाखवण्यासाठी 10 कारणं आहेत. त्यांनी कधी कधी हा धर्म तोडलेला आहे, धर्माचं न पालन केलेलं आहे. आम्ही हा आणि आमच्याकडनं कधी चुकीच्या घटना घडलेल्या नाहीत. चुकीची जर घटना घडली, पक्ष म्हणून आवाज उठवणं माझं मी कर्तव्य समजतो, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून कर्तव्य समजतो. हे मैत्री युतीचा धर्म पाळणं हे वरिष्ठ पातळीवर सगळ्यांचं चांगलं चालू आहे, त्याच्यामध्ये कुठेही अडचण येणार नाही. ही जी काही घटना घडते, आम्हाला एका गोष्टीचं आहे की आम्ही लोकशाहीमध्ये काम करतोय. लोकशाहीमध्ये जर कोणी चुकीचं वागत असेल तर आवाज उठवणं ते आपलं कर्तव्य आहे आणि ते पार पाडतोय.
खूप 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 धन्यवाद. सूरज चव्हाण महत्त्वाच्या पदावर आहे, ट्विट झालेला आहे व्हिडिओ आणि कायदाही महाराष्ट्रात आहे. आता पाहायचं पोलीस सुमोटो म्हणून ही तक्रार दाखल करून घेतात का किंवा अनिसकडून ही तक्रार दाखल केली जाते का? कारण अंधश्रद्धा निर्मूलन जो कायदा आहे तो कायदा महाराष्ट्रात राबवला जातोय की नाही जातोय हे यावरून सिद्ध होईल. Video journalist Kamesh Vilas Athawale, news state Maharashtra.